झालेली आहे. त्या यादीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर संशयास्पद दुबार बोगस मतं नोंदणी केलेली आहेत आणि त्या संदर्भात सातत्यानं पुनर्निरीक्षण प्रक्रिया चालू असताना तत्कालीन प्रांत तहसीलदार यांच्याशी आम्ही मंडळी संपर्कात होतो. रितसर तक्रारी या संदर्भात आम्ही दाखल केल्या, पण त्यानंतरही त्याच्यामध्ये फार काही होईल अशी शक्यता न दिसल्यामुळे या ठिकाणी मी मुंबई उच्च न्यायालयातील senior counsel C G Gavanekar साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रिट पिटिशन दाखल केलेलं आहे. या रिट पिटिशनमध्ये आपण ज्या काही मुद्दे घेतलेले आहेत त्या मुद्द्यांच्या संदर्भात आपल्याला कल्पना द्यावी आणि आपल्या माध्यमातून या मुद्द्यांना प्रसिद्धी द्यावी अशी विनंती करायला आपल्याला आम्ही मंडळींनी बोलावलंय.
बाईट घे ना.
आपण आजच्या ह्या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं साऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या यादीमध्ये आज मितीला जो अभ्यास आम्ही मंडळींनी केलेला आहे त्यानुसार पंच्याऐंशी हजार दोनशे अकरा मतं ही दुबार नोंदणीची आहेत, ज्याच्यातली पंचवीस हजार आठशे पंचावन्न मतं ही एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल मतदारसंघातच मतदारांची दोन दोन वेळेला नोंदलेली आहे. हा प्रकार इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे की ह्या काही टेक्निकल एरर्स आहेत किंवा चुका आहेत अशातला प्रकार होऊ शकत नाही. तर बोगस मतदान करण्याच्या हेतूनच ही नावं एकाच मतदारसंघामध्ये दोन दोन वेळेला नोंदवलेली आहेत. जी मतं एखादा मतदार सुदाम पाटील आहेत, प्रभाग क्रमांक एक मध्ये त्यांचं नाव आहे आणि प्रभाग क्रमांक एकशे पंच्याण्णव मध्ये त्यांचं नाव आहे. अशा पद्धतीनं त्यांचं जे I D आहे त्या I D same आहे, त्यांचा फोटो मॅच होतोय, तरी जर एका रोलमध्ये पुनर्निरीक्षणाच्या प्रक्रियेमध्ये अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात येत नसेल तर निश्चितपणानं कुठेतरी याच्यामध्ये गडबड गोंधळ आहे. बोगस मतदान करण्याच्या हिशोबानं हे षडयंत्र केलेलं आहे याची खात्री होते. याच्या पाठी ज्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या तंत्राचा वापर या ठिकाणच्या भाजपा आमदार प्रशांत ठाकूर आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेला आहे. खेरणे ग्रामपंचायतीची निवडणूक असेल, कधीही ग्रामपंचायत शेतकरी कामगार पक्षाच्या हातातून गेली नव्हती, पण शेवटी बोगस मतदानाच्या नोंदीनं ही ग्रामपंचायत ताब्यात घेण्यात भाजपला यश आलं. रिसेंटली विचुंबे ग्रामपंचायतीची इलेक्शन झाली, एक हजार सव्वीस बोगस नावं त्या ठिकाणी नोंदली गेलेली होती आणि त्याच मतानं त्या ठिकाणी त्यांना विजय मिळाला. ही मतं साधारण सोळा सतरा पासून म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान किंवा त्याच्या थोडीशी आगेमागे नोंदवलेली आहेत. सातत्यानं त्याच्यामध्ये वृद्धी होते आणि आज हा आकडा एक लाखापर्यंत पोहोचायला आलेला आहे. पनवेल ते पनवेलमध्ये दुबार असलेली मतं पंचवीस हजार आठशे पंचावन्न, एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल आणि एकशे नव्वद उरण या मतदारसंघामध्ये दुबार नोंद असलेली सत्तावीस हजार दोनशे पंच्याहत्तर मतं जी पनवेलमध्येही आहेत, जी उरणातही आहेत. एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल आणि एकशे पन्नास ऐरोली. ऐरोली ही ठाणे जिल्ह्यातला मतदारसंघ आहे. पनवेल आणि उरणामधला एखाद वेळेस दोनशे पाचशे मतं आपण समजू शकतो. पनवेलचा उरणला आला, उरणचा पनवेलला गेला, राहायचा पत्ता बदलला किंवा काय झालं. पण ठाणे जिल्ह्यातला मतदारसंघ असलेला एकशे पन्नास मतदारसंघ ऐरोलीमध्ये आणि रायगडातल्या एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेलमध्ये सोळा हजार शहाण्णव मतं ही दोन्हीकडे नावं असलेली आहेत. एकशे एकावन्न बेलापूर आणि एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल या दोनही मतदारसंघामध्ये नावं असलेले पंधरा हजार तीनशे सत्त्याण्णव मतदार आहेत, ज्यांचे फोटो मॅच होत आहेत, ज्यांचे I D match होत आहेत, कपडे बदललेले आहेत किंवा अगदी जुजबी बदल करून ही नावं नोंदलेली आहेत. अशा पद्धतीनं ही मतं आहेत. पनवेल मतदारसंघामध्ये नऊशे नव्याण्णव कोडचा वापर करत तब्बल पाचशे अठ्ठ्याऐंशी मतदार नोंदलेले आहेत, ज्यांची नावही पूर्ण दिलेली नाही आहे. फक्त कुठेतरी अनिल कुमार, ज्ञानेश्वर, गोविंद अशी नावं आहेत, त्याच्या वडिलांचं नाव नाही आहे, आडनाव नाही आहे, त्यांचा जो I D आहे त्याचा पत्ता नाही आहे. अशी पाचशे अठ्ठ्याऐंशी मतं या ठिकाणी नोंद केलेली आहेत, अशी आहेत. यासोबतच ज्या मतांच्या बाबतीत शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रक्रिया चालू असताना पुनर्निरीक्षणाच्या हरकती घेतलेल्या आहेत, अशी खारघरमध्ये एकशे सव्वीस मयत आणि एक हजार एकशे स्थलांतरित मतांवर हरकत घेतलेली आहे. ती मतं जाग्यावरच आहेत. त्या मोदीजी फसवतायत, यांचा काय तालतंत्र नाही, कशाला जा, म्हणून तो निराश होतो. काही जण जात नाही, काही पिकनिकला जातात, काही पिक्चरला जातात, काही सुट्टी एन्जॉय करतात. पण बोगस मतदान हा शंभर टक्के मताला जातो, कारण तो त्या एक दिवसासाठीच त्या यादीमध्ये नोंदलेला असतो. त्याच्यामुळं हा फॅक्टर निश्चितपणानं आहे, हा हे शंभर टक्के खरं. आपल्याला विस्तारानं माहिती दिली. आपण जर जाऊन या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विचारलं तर आम्हाला सहकार्य होईल. आम्हाला सहकार्यपेक्षा लोकशाहीला सहकार्य होईल आणि आपण आपलं कर्तव्य पार पाडल्यासारखं होईल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point ला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.